भांडुप विधानसभेतून अशोकदादा पाटील यांचा विजय झाला. त्यांचे असे म्हणणे आहे की लाडक्या बहिणीने दिलेला कौल हाच माझा विजय खरा ठरला आणि माझ्या कार्यकर्त्यांबरोबरच तसेच महायुतीतील जे पक्षाधिकारी होते त्यांच्या केलेल्या कार्यातूनच हे फळ मिळाले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख ठाकरे यांचा.
हे खरं तर
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख ठाकरे यांचा.
हे खरं तर निष्ठावंत कार्यकर्त्यांची निवडणूक होती आणि शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि आर पी I या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतोनात मेहनत घेतल्यामुळे अतोनात मेहनत घेतल्यामुळे हा सहज आणि सोपा विजय झालेला आहे. खरं तर माझ्यापेक्षा ज्या कार्यकर्त्यांनी महिनाभर घरदार बघितलं नाही, भूकताण बघितली नाही आणि त्यांनी घेतलेली मेहनत ही आज फळाला आली.
भांडुपमध्ये सर्वात जास्त एकसष्ट टक्के मतदान झालेलं होतं. लाडक्या बहिणींनी दिलेला हा कौल वाटतो.
नाही नाही साहजिकच आहे. लाडक्या बहिणीने दिलेला कौल एकसष्ट टक्के म्हणजे साधारणतः सात ते आठ टक्के वाढणं म्हणजे हा लाडक्या बहिणीने दिलेला कौल आहे एका भावाला आणि शिंदे साहेब म्हणून भाऊ त्यांना दिलेला कौल आहे, एक मी त्यांचा सहकारी म्हणून लाडक्या बहिणीने दिलेला एक कौल आहे आणि तो शेवटी मान्य करावा लागला.
याआधी आपण या विधानसभेचे उमेदवार दावेदार होतात, परंतु त्यावेळेला तुम्हाला ही संधी हुकलेली होती, परंतु आज तुम्ही लढत दिली थेट आणि जिंकून आलेला आहात, काय वाटतं?
नाही, हे मी उद्धव साहेबांना मी दाखवून दिलं की तुमचा एक सैनिक कमजोर नव्हता आणि ते हे सिद्ध झालेलं आहे. एवढ्या सगळ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तो आमदार असताना देखील त्याला आपण निष्क्रिय ठरवलं. याचाच अर्थ आमदारापेक्षा लोकांच्या संपर्कात जास्त राहून लोकांची कामं करणं आणि त्यांना विश्वासात घेणं. मतं बघा, मतं ही विश्वासाने संपादन होतात, ही मतं काय जोर जबरदस्ती नाही. आणि त्यांना विश्वासात घेऊन हा जो कौल दिलेला आहे हा शिंदे साहेबांवर टाकलेला विश्वास आहे, आमदार म्हणून माझ्या टाकावर टाकलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन दादांना मत द्या आणि या कार्यकर्त्यांवर टाकलेला विश्वास आहे.